नमस्कार, आज आपण आलेलो आहे कासारदुर्ग हा किल्ला पाहण्यासाठी, जो येतो गुहागर तालुका, जिल्हा ratnagiri येथे हा किल्ला येतो. किल्ल्यावर जास्त काही नसून तीनशे ते चारशे अ, फुटाचा अ, खंदक आहे व चार किंवा पाच पायऱ्या आहेत, एवढंच आहे किल्ल्यावर, अजून काही नाही आहे व तेही आपल्याला शोधायचं आहे.
खंदक.
तर चला आता शोधूया.
व किल्ला पाहण्यासाठी दहा ते पंधरा मिनटं लागणार आहेत. तर चला पाहू आपण पूर्ण हा किल्ले कासारदुर्ग. छोटेखानी किल्ला आहे. काळाच्या युगामध्ये या ठिकाणी काही अवशेष नाही राहिले. या ठिकाणी आतील बाजूस आपणाला जायचं आहे. एक पंधरा ते वीस मिनिटात आपण किल्ला पाहून परतीच्या प्रवासाला निघू. चला पाहून आपण किल्ले कासारदुर्ग. आपण असा हा किल्ला पाहत आहे. या ठिकाणी जाण्यासाठी आपणाला मार्ग जो आहे तो मार्ग या ठिकाणावरून जायचा आहे. आपण आज कालपासून ट्रेक करत आहे. तर प्रामुख्याने मला एक गोष्ट तुम्हाला सांगायची आहे की ती म्हणजे हे आपले भागवत काका आहेत. भागवत काकांचं वय साधारण आता बहात्तर वय वर्ष बहात्तर आहे. या बहात्तर वर्षामध्ये सुद्धा तरुण मुलांना लाजवेल अशा पद्धतीने आपल्यासोबत ट्रेकमध्ये आहे आणि कुठेही कसल्याही प्रकारचा यांना थकवा नाही किंवा बाबा वयामुळे थोडा त्रास होता असं काहीच आत्तापर्यंत मला तर जाणवलेलं नाही. तर आपले असे काका खूपच अनुभव त्यांना या ट्रेकबद्दल किंवा बाकी किल्ल्यांबद्दल आहे. तर त्यांच्याही अनुभवाचा आम्हाला खूप फायदा झालेला आहे. अशा व्यक्तींकडून आपणाला प्रेरणा घेण्याजोगंच आहे. प्रेरणादायी व्यक्तिमत्व जे असतं त्याला यालाच म्हणतात. खूप आम्हाला अभिमान आहे की वयाच्या वय वर्ष बहात्तर वयामध्ये सुद्धा ज्या आपण जोमात आत्ता आपण किल्ले करतो त्या जोमामध्ये करत आहेत व यांचे खूप मोठे सम हिमालयातले वगैरे ट्रेक झालेले आहेत असं आपणाला व आपण ही सर्व माहिती घेत घेत या किल्ल्यापर्यंत पोहोचत आहे. दहा मिनटं लागली आपणाला चालत जाऊन हा किल्ला पाहण्यासाठी. व मगाशी मी जो उल्लेख केला या ठिकाणी तीनशे ते साडेतीनशे फूट आपणाला या ठिकाणी खंदक आहे व खंदकाच्या पुढे गेल्यानंतर आपणाला हा खंदक आहे. मगाशी मी जो उल्लेख केला तो खूप मोठा हा खंदक आहे. या ठिकाणी पाहू शकतो आपण असं लांबपर्यंत खंदक आहे, तोही आपण जाऊन पाहणार आहे. प्रथम या ठिकाणी ज्या पायऱ्या आहेत किंवा बाकीचे जे अवशेष आहेत ते पाहत पाहत आपण या ठिकाणी जास्त काही नसून फक्त एक आता आपणाला चार ते पाच पायऱ्या आहेत तेवढ्याच पाहणार आहे व ही खंदकाचा भाग. बाकी पाहत पाहत आपण हां
येथे काही ज्योत त्यांचे अवशेष पाहू शकतो आपण.
या ठिकाणी पाहू शकतो असे व काही प्रमाणात या ठिकाणी घडीव दगड आहेत आणि चार ते पाच पायऱ्या नदीच्या बाजूला आहेत, ते आपण पाहू शकतो. काळाच्या ओघामध्ये या किल्ल्याचे कोणत्याही प्रकारचे अस्तित्व शिल्लक नाही. छोटेखानी किल्ला आहे, परंतु आपल्या या गडप्रेमींच्या लिस्टमध्ये किल्ला हा आलाच पाहिजेत. तो आज आपण पाहण्यासाठी जाणार आहे किंवा आलेलो आहे. पाहू शकतोय आपण किल्ला पाहत पाहत आपण नदीच्या अंतिम भागातील जो भाग आहे तो पाहण्यासाठी आलेलो आहे. जास्त काही नाही, परंतु जे काय आहे त्याचा आपण <coughs> पूर्ण.
महाराष्ट्रातील अनेक किल्ले आज लोकांच्या विस्मृतीत गेले असून इतिहासाच्या पानात डोकावणारे हे किल्ले नेमके कुठे आहेत व त्याची स्थाननिश्चिती होत नाही. असे अनेक किल्ले आज प्रकाशात येत आहे. त्याच्यातील पुणे जिल्ह्यातील मोहनगड, रायगडमधील पन्हाळेदुर्ग, ratnagiri जिल्ह्यातील कासारदुर्ग, माणिकदुर्ग, नवतेदुर्ग व आता आधुनिक नव्याने भर पडलेले ramgad हे किल्ले प्रामुख्याने येती येतात. यातील कासारदुर्ग या किल्ल्याची माहिती आपल्याला श्री आनंद पाळंदे यांच्या दुर्गवास्तू या पुस्तकातून कोकणातील ratnagiri जिल्ह्यातील गुहागर तालुक्यात असलेला हा दुर्ग अंजनवेलची वहिवाट या पुस्तकातून इतिहासात डोकावताना दिसतो. आजपर्यंत अज्ञातवासात असलेला हा दुर्ग पूर्णपणे दुर्लक्षित असल्याने शेवटच्या घटका मोजत आहे. कोतळूक आबलोली रस्त्यावर शीर गावाजवळ कुडगिरी नदीकाठी असलेल्या या किल्ल्याला भेट देण्यासाठी आपल्याला गुहागर शृंगारतळी वेळंब शीर हा मार्ग सोयीचा आहे. शीर गावात कोणाला हा किल्ला माहीत नसल्याने पूर्ण माहिती घेऊनच या किल्ल्यास भेट द्यावी. शीर गावातून आबलोली मार्ग ओलांडून कुडगिरी पाबरे गावाकडे जाणाऱ्या रस्त्यावर कुडगिरी नदीचा पूल ओलांडल्यानंतर साधारण दोनशे फूट अंतरावर रस्त्याच्या डावीकडे आतील बाजूला हा किल्ला आहे. शिरगावातून येताना आपण लहानसा घाट चढूनच वर येतो, म्हणजे या किल्ल्याला काही अंशी गिरिदुर्गच म्हणावे लागेल.
चला.
येथे रस्त्याच्या ड उजव्या बाजूस दोन तीन घरे आहेत.
हां,
कुडगिरी नदीच्या वक्राकार पात्राचा खंदक म्हणून वापर करत उर्वरित बाजूला खंदक खोदून या किल्ल्याची रचना करण्यात आली आहे.
आता आपण
दक्षिणोत्तर असलेल्या या खंदकाची लांबी साधारण तीनशे पन्नास ते चारशे फूट असून रुंदी सुमारे पंधरा फूट आहे व खोली सहा फूट आहे. आज किल्ला म्हणून आपल्याला हा खंदक व त्यातील तीन ते चार पायऱ्या पाहायला भेटतात. खंदक काही ठिकाणी बुजलेला असून त्यातून पलीकडे जाण्यासाठी वाट बनवलेली आहे.
पायऱ्या वाटते काय?
खंदकाच्या आतील बाजूस तटबंदीचे झिजलेले जांभा दगड व काही घडीव चिरे पाहायला मिळतात.
नाही ना,
याशिवाय आतील बाजूस चौथऱ्याचे काही दगड दिसतात, पण यावर प्रचंड प्रमाणात झाडी वाढलेली आहे.
नाही काय काम.
किल्ल्याच्या उर्वरित भागात शेती केल्या जात असल्याने इतर अवशेष पूर्णपणे नष्ट झालेले आहेत.
किल्ल्यावर इतर काही अवशेष नसल्याने गडफेरी करण्यास पंधरा मिनिटे पुरेसे होतात. या किल्ल्याची भटकंती करताना सोबत खाजगी वाहन असणे सोयीचे ठरते. अंजनवेलची वहिवाट या कागदपत्रात हा किल्ला व परिसर कुणा विजयनगरच्या पवार नामक सरदारच्या ताब्यात होता.
खूपच सुंदर. साहेब, सुशील साहेब,
स्थानिक
जय शिवराय.
जय शिवराय.
आत्ता आपण आलेलो आहे कासारदुर्ग. या कासारदुर्ग शंभर वर्षापूर्वी या ठिकाणी कासार लोकांची वस्ती होती, त्यामुळे याला कासारदुर्ग असं नाव पडण्यात आलेलं आहे. अंजन अंजनेरचा इतिहास या पुस्तकामध्ये ह्या गडाचा उल्लेख केलेला आहे. कासारदुर्ग, गुढे आणि माणिकगड हे कराडला जाण्यासाठी व्यापारी मार्गावर हे तीन गड उभारण्यात आलेले आहेत आणि ह्या ठिकाणी कर गोळण्यासाठी ह्या सगळ्याचा वापर केला जायचा. ह्या गडावरती आपण पाहिलं येताना आपल्याला खंदक लागलेले आहे आणि थोडं थोडंसं पुढं पायऱ्यांसारखी एक वाट लागलेली आहे आपल्याला. बाकीचे इतर काही अवशेष या ठिकाणी पाहायला मिळत नाही आहेत, पण गड आहे हा. आनंद पाळण सरांच्या पुस्तकात सुद्धा या गडाचा उल्लेख केलेला आहे. चला तर आता पुढच्या भटकंतीसाठी भेटूया आपण. जय शिवराय.
दुर्ग आपणाला या ठिकाणी असा पाहण्यास भेटत आहे. काळाच्या योगामध्ये सर्व अवशेष नष्ट झालेले आहेत. फक्त मगाशी सांगितल्याप्रमाणे खंदक व थोडेफार चार ते पाच पायऱ्या एवढेच आपणाला या ठिकाणी पाहायला भेटते. धन्यवाद. चला पाहू आपण तेवढ्या त्या पायऱ्या व बाकीचे अवशेष. पण खंदकाचा भाग पाहण्यासाठी जात आहे. पाहू शकतोय आपण किल्ला व इतर अवशेष आपण पूर्ण पाहिलेले आहेत. आणि हे पाहत असताना आपणाला या ठिकाणी खूप मोठ्या प्रमाणात झाडी अडचण असलेली पाहायला भेटत आहे. तर आपण फक्त तो खंदक जो आहे तो जरा लांबपर्यंत जाऊन पाहणार आहे. तीनशे साडेतीनशे फूट आहे, त्याच्यामुळे त्या ठिकाणी जाऊन आपण व्यवस्थित असा पाहत आहे.
या ठिकाणी जो खंदक आहे किंवा किल्ल्याचा जो मुख्य अवशेष म्हणून आपण पाहतो तर त्या खंदकाची लांबी साधारण तीनशे पन्नास ते तीनशे फूट लांब असून रुंदी जी आहे ती पंधरा फूट आहे व खोली जी आहे ती सहा फूट आहे. असा हा आपला भुईकोट म्हणू शकतो याला किंवा थोड्या अंशी गिरिदुर्गही म्हणू शकतो, कारण छोटासा घाट आहे नदीच्या बाजूने आल्यानंतर. असा हा आपला या ठिकाणी कासारदुर्गचा किल्ला आहे. काळाच्या योगामध्ये सर्व अवशेष नष्ट झालेले आहेत, परंतु खंदक मात्र खूपच सुंदर व चांगला या ठिकाणी आपल्याला पाहायला भेटतो. आतील बाजूस आपण पूर्ण पाहिलेला आहे भाग.
या ठिकाणी आपण पाहू शकतो वारूळ आहे, परंतु हे जे वारूळ आहे हे आपण पाहू शकतो आतून भागातून पूर्ण पोखरलेलं आहे. खूपच वेगळ्याच प्रकारचा आम्हाला वारूळ पाहायला भेटलेले आहे. किल्ला पाहून आपण पूर्ण असा परतीच्या प्रवासाला निघालेलो आहे. या ठिकाणी असा हा खंदक आपणाला पाहायला भेटत आहे व खंदक आणि हे बाकीचे अवशेष पाहून आपण आता परतीच्या प्रवासाला जात आहे. छोटेखानी किल्ला आहे, चांगला किल्ला आहे. तर चला, पाहू आपण आता या ठिकाणी थोडीफार आपणाला अडचण आहे.
पण अडचण आहे काय अहो, आता काय तुम्ही सांगायला आलोय की जाऊ नका.
पाहू शकतो आपण असा खंदक आहे.
तो म्हणला फक्त सांगू नये.
या या ठिकाणी आपण आता पुढील बाजूस ज्या किल्ल्याची जी तटबंदीची किंवा खंदकाची बाजू आहे ती पाहण्यासाठी आपण निघालेलो आहे.
गुढे माणिकदुर्ग
असा हा खंदक आपणाला या ठिकाणावरून पाहायला भेटत आहे. खूप अडचणीच्या भागात आहे, तरीही आपण या ठिकाणी आलेलो आहे. पाहू शकतो आपण असा हा खंदक या ठिकाणी पाहायला भेटत आहे व असा हा खंदक पाहून असा हा खंदक पाहून आपण आता परतीच्या प्रवासाला निघालेलो आहे. पूर्ण किल्ला पाहून आमचा व्यवस्थित असा झालेला आहे. धन्यवाद. व आता आपण पुढील जे जो किल्ला आहे तो नवतेदुर्ग हा किल्ला आहे. तोही किल्ला अशाच प्रकारचा आहे. चला,
त्यांना सांगता आलं असतं ना मला लगेच. हे कोणाला आहे का नेटवर्क? नाही, नेटवर्क कोणालाच नाही. आनंद पांडे सरांना विचारलं असतं इथं काय आहे.
सप्टेंबरमध्ये फक्त साल्हेर आणि सालोटा करायचं आणि सालोटा बस, फक्त फुलांसाठी.
झालं.
फुलं आणि मग इतिहास तर आहेच.
दुर्ग हा गड पाहून आपण हो पूर्ण आपण आता परतीच्या प्रवासाला निघालेलो आहे. कासारदुर्ग आता आपला पूर्ण पाहून झालेला आहे आणि कासारदुर्ग पाहून झाल्यानंतर
असे वेगळे वेगळे लावलं बघ. हे बघ, इथं पण असे वर एक कट्टा केलाय, परत तिथं पण हे केलंय.
या ठिकाणी बहुतेक कट्टा किंवा काही अवशेष पाहायला भेटत आहेत आपणाला व असेच अवशेष आपणाला याही बाजूला इथं पाहण्यास भेटत आहेत. तर चला, हे असे बारीक सारीकच अवशेष आपण या किल्ल्यावर पाहू शकतो. इतर कोणत्याही प्रकारचे अवशेष आपणाला पाहायला भेटत नाहीत. जास्त अवशेष नसल्यामुळे आपण हा किल्ला पाहून परतीच्या प्रवासाला निघालेलो आहे. चला, पुढचं जे टार्गेट आहे आपलं तो नवतेदुर्ग हा आहे किल्ला. नवतेदुर्ग पाहणार आहे आपण. तोही छोटेखानी आहे, पटकन होऊन जाण्याचा जोगा किल्ला आहे.
आणि कासारदुर्गाचा बोर्ड लिहिलेला आहे. ती छोटीशी नदी आहे. नदीचा हा असा छोटा घाट पाहून आपण या ठिकाणी पोचून जातो.
कासारदुर्ग या किल्ल्याचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला? या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. आपल्या चॅनल Jay adventuresला सबस्क्राईब करा. आपल्या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर शेजारची जी घंटाही आहे तिलाही दाबा, म्हणजे तुम्हाला नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन सर्वात आधी मिळेल. तोपर्यंत बाय बाय.